अंतुर्ली येथे सशक्त नारी स्वस्थ परिवार कॅम्प आणि रक्तदान शिबिर. प्राथमिक आरोग्य केंद्र अंतुर्ली यांच्या वतीनं व जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बाहेकर या तसेच तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमित घडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सशक्त नारी स्वस्थ परिवार कॅम्पचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये डॉक्टर उल्हास पाटील मेडिकल कॉलेज, जळगाव येथील तज्ज्ञ डॉक्टरांनी आपली सेवा बजावली आहे. यामध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, फिजिशियन तसेच नेत्ररोग तज्ज्ञ उपस्थित होते. शेकडो महिलांनी आणि ग्रामस्थांनी या शिबिराचा लाभ घेतला. या कार्यक्रमाचे उद्घाटन गावच्या सरपंच सौ सुलभा शिरतुरे, उपसरपंच श्री गणेश तराळ, नरवेल गावचे सरपंच श्री मोहन महाजन, डॉक्टर रमेश कोळी, ग्रामपंचायत सदस्य आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. या शिबिरादरम्यान महिलांचे आरोग्य तपासणी, मातृ व बालसंगोपन सल्ला, रक्त तपासणी, कुपोषण तपासणी, नेत्र तपासणी आदी सेवा देण्यात आल्या. यासोबतच रक्तदान शिबिरसुद्धा घेण्यात आलेलं असून यासाठी संजीवनी ब्लड बँक बुऱ्हाणपूर यांनी सहकार्य केले. विशेष म्हणजे या रक्तदान शिबिरामध्ये स्वतः डॉक्टर तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचाऱ्यांनी रक्तदान करून सामाजिक जबाबदारी पार पाडली. या कॅम्पचे यशस्वी नियोजन डॉक्टर प्रियदर्शी तावडे, डॉक्टर शैलेश पाटील, डॉक्टर कृष्णा भोकरे यांनी केले. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र अंतुर्ली येथील सर्व कर्मचारी, आशा वर्कर्स यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून लाभार्थ्यांना जास्तीत जास्त आरोग्य सेवा मिळवून दिल्या. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्ककरिता जिल्हा प्रतिनिधी विठ्ठल धनगर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.